भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील भिलेवाडा उड्डाणपुलावर दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान एका अज्ञात ट्रकने कारला धडक दिल्याने भीषण अपघात घडला, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील दाम्पत्य थोडक्यात बचावले आहे. गोपाळ उत्तमराव दहातोंडे वय पन्नास वर्षे आणि सुवर्णा गोपाळ दहातोंडे वय सेहेचाळीस वर्षे, राहणार आमगव्हाण, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम हे आपल्या एम एच शून्य पाच ए एक्स अठ्ठावीस अडोतीस क्रमांकाच्या कारने साकोलीकडून नागपूरकडे जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका भरधाव अज्ञात ट्रकने त्यांना त्यांच्या कारला कट मारला, ज्यामुळे कार अनियंत्रित होऊन थेट दुभाजकाला धडकली आणि महामार्गावरच पलटी झाली. या अपघाताची माहिती मिळताच भिलेवाडा येथील पोलीस पाटील सचिन नेवारे यांनी तातडीने संपर्क साधला आणि कारधा पोलीस स्टेशन येथे तैनात असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून चालविण्यात येणारी मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमींना तातडीने बाहेर काढून जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल केल्यामुळे या दाम्पत्याचे प्राण वाचले असून धडक देऊन पसार झालेल्या ट्रकचा शोध पोलीस घेत आहेत.